जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तर मंडळी, महाराष्ट्र राज्याला अनेक सांस्कृतिक गोष्टींचा वारसा लाभलेला आहे. तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये असे एकमेव मंदिर आहे जे 8 महिने धरणाखाली असते, तसेच 4 महिने फक्त महादेवाचे दर्शन होते. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मित्रांनो, आपण पाहता GT info channel. या मंदिराचा थेट छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंध येतो. कोकण सिंधुदुर्गाची मोहीम फत्ते केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज हे वाघेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी आले होते. हे मंदिर थेट 700 ते 800 वर्ष इतकं जुनं आहे. हे मंदिर हे संपूर्ण दगडांनी बनवले आहे. हेमाडपंथी शैलीत असलेले हे मंदिर पर्यटकांचे विशेष आकर्षण बनले आहे. पावसाळा आणि त्यानंतरचे काही महिने असे मिळून 8 महिने हे मंदिर पाण्याखाली असते. साधारण मार्च महिन्याच्या नंतर पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर हे मंदिर पाण्याबाहेर येते. 1965मध्ये पवना धरण बांधण्यात आले. तसेच 1991मध्ये धरणाचा वापर करण्यास सुरुवात झाली. पुण्यातील वाघोली येथे हे वाघेश्वर मंदिर आहे. तसेच 8 महिने आपल्या भाविक भक्तांना या दर्शनासाठी, या महादेवाच्या दर्शनासाठी प्रतीक्षा करावी लागते. तर मित्रांनो, या वाघेश्वर मंदिराची, या महादेव मंदिराची एक छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली? हा इतिहास कुठेतरी अंधारात ठेवला गेला होता, परंतु GT info चॅनलच्या माध्यमातून हा इतिहास उजेडात आणला गेला. तर मित्रांनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली? अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी GT info चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज घेतो निरोप. धन्यवाद.